Gavakadil Vat ह्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. डिसेंबर महिना चालू आहे आणि डिसेंबर महिना म्हटला की गावाकडे लोक मासे पकडायला जातात. आता ते मासे पकडताना विविध पद्धती आहेत, परंतु एक खूप अशी जुनी पद्धत आहे की त्या पद्धतीचा वापर करून अजूनही लोक ते मासे पकडत असतात आणि ते कशा पद्धतीने ते मासे पकडतात हे आज आपण बघायला जाणार आहोत. मला पण बघण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी लोक ज्या काही प्लेट असतात आपल्या जेवणाच्या ज्या प्लेट, त्याचा वापर करणार आहेत मासे पकडताना, ते आपण बघणार आहोत. त्यासाठी हा एक इथे वडा आहे आणि ह्या वड्याचा इकडे खाली तुम्हाला दिसत असेल, खालच्या बाजूला आपण ते मासे पकडायला जाणार आहोत. तर फायनली आपण वड्यामध्ये येऊन पोहोचलेलो आहे. आता आपल्याला इकडे वरती जायचं आहे. वरती तुम्हाला दिसत असेल तो वडा वाहताना, तिकडे आपण जे काही गावाकडचे जे काही माणसं आहेत ते मासे कसे पकडतात ते आपण बघणार आहोत. तर चला. तर इथं मासे पकडण्यासाठी आलेले आहेत माणसं, तर बघूया. यामध्ये हे बघा, एक ताट घेतलेली म्हणजे प्लेट आहे. त्या प्लेटला एक फडकं बांधलेलं आहे वरून आणि त्या फडक्याला छिद्र पाडलेलं आहे. जवळ घ्या कॅमेरा, दिसतंय छिद्र, हा छिद्र आहे आणि यामध्ये त्यांना त्या माशांना त्या ताटाच्या आतमध्ये जाता यावं, मासे त्याचबरोबर शेव असं टाकलेले आहे. आणि हे ताटा काय करणार आहे आपण आता फायनली इकडं मांडणार आहोत. तर 1 2 3 4 5 6 ते 7 ताटं आहेत. ते आता आपण हे बघा इकडं मांडता येते, असं इकडं पण मांडणार आहे. इकडे समोर दिसतंय ना, त्या कोपऱ्यामध्ये पण आपण काही ताटं तिकडे ठेवणार आहोत. कसं ठेवता येते बघूया. पाणी खोल आहे.
तिथं जर बघितलं, पाणी थोडंसं खोल आहे, तिथं सुद्धा एक ताट ठेवलेली माशांसाठी. आणि मी सुद्धा प्रयत्न करून बघणार आहे. एक ताट मी पण घेतलेली आहे त्यांच्याकडनं आणि मी काय करतो, मी पण एका ठिकाणी ठेवतो ते. आता कसे ठेवायचे ते दाखवतो तुम्हाला. मी विचारून घेतलेले आहे की ताट नक्की कसे ठेवायचे. त्यांनी सांगितलं की बरोबर अशी सपाट ठेवायची. इथं इथं ठेवे, इथं मी ठेवतो इथं. हे बघा, इथं ठेवून दाखवतो मी एक. मला काय माहित नाही, तरी पण एक ठेवून दाखवतो. बघा, अगोदर काय करा, त्याच्यामध्ये पूर्ण पूर्ण पाणी भरलं पाहिजे, म्हणजे ती ताट खाली बसेल.
पाण्याने.
हे बघा, इथं एक ताट ठेवलेली आहे. आणि आता आपण 15 ते 20 मिनिट किंवा जास्तीत जास्त अर्धा ते एक तास आपण वेट करणार आहोत आणि नंतर आपण ते ताटा जे आहे ते परत वरती काढणार आहोत आणि मग बघूया किती मासे त्याच्यामध्ये आपल्याला मिळतात ते. अर्धा तास झालेले आहे. आता ज्या आपण प्लेटा मांडलेल्या होत्या, ताटा मांडलेल्या होत्या, ते काढणार आहोत. एक काढलेली, अजून एक आहे बघा इकडे मागे एक आहे. बघू, ताटा काढून झालेले आहेत. बघूयात त्याच्यात मासे किती अडकले ते. थांब बघू. हे बघा, बरेचसे मासे त्याच्यामध्ये अडकले. अजून एक ती पण ताट राहिलेली अजून. यामध्ये सुद्धा आहे. किती ताटा काढून झाल्या?
हं?
किती ताटा काढून झाल्या?
अजून आहे.
नाही, आता किती? हे 3 ना?
हम्म.
हे बघा, 3 ताटं काढलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला एवढे मासे मिळालेले आहेत, छोटे मासे. अजूनही 3 ताटं शिल्लक आहेत, ते मांडलेले आहेत आपण इथं, ते सुद्धा काढूयात. एक मी काढतो. हे बघा, अर्ध्या तासापूर्वी ही जी काही प्लेट आहे ती मी स्वतः इथं ठेवलेली होती. बघूयात आपण.
अडलेली आहे. या ताटामध्ये किती मासे अडकले ते बघूयात आता. हा, ठीक आहे. मी ठेवलेल्या ताटामध्ये किती मासे अडकले बघूयात आता. आहेत का बघू. हा, हे बघा, आज किती 10 ते 12 मासे यामध्ये आहेत.
या प्लेटांच्या व्यतिरिक्त सुद्धा खोल पाण्यामध्ये अजून आपण काही प्लेटा दोरीच्या साहाय्याने खाली सोडलेल्या होत्या. त्या दोरी का वापरलेली आहे त्यांनी, की पाणी जे आहे ते खूप खोल आहे, तिथं आपण जाऊ शकत नाही. त्यासाठी त्या प्लेटांना एक गोलाकार अशी दोरी बांधलेली आहे आणि ती खाली सोडलेली आहे.
या 6 प्लेटा मिळून आपल्याला एवढे मासे मिळालेले आहेत.